छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आई जिजाबाई आणि वडील शहाजीराजे भोसले होते. जिजाबाई यांनी शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच चांगले संस्कार, धैर्य आणि धर्मनिष्ठा दिली. शिवाजी महाराजांनी लहान वयातच स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले. त्या काळात देशावर परकीय सत्तेचे राज्य होते. लोकांवर अन्याय आणि अत्याचार होत होते. ते पाहून शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार निर्धार घेतला. त्यांनी तोरणा, राजगड, प्रतापगड यांसारखे अनेक किल्ले जिंकले. त्यांच्या शौर्यामुळे आणि चातुर्यामुळे शत्रू घाबरून जात असत. शिवाजी महाराज युद्धकलेत तर पारंगत होतेच, पण ते उत्तम प्रशासक होते. त्यांनी आपल्या राज्यात न्याय, शिस्त आणि सुरक्षितता यांना महत्त्व दिले. त्यांनी स्त्रियांचा सन्मान राखला आणि सर्व धर्मांचा आदर केला. त्यांच्या राज्यात शेतकरी, व्यापारी आणि सामान्य लोक सुखाने राहत होते. शिवाजी महाराजांची गनिमी कावा ही युद्धनीती खूप प्रसिद्ध होती. त्यांनी कमी सैन्य असूनही मोठ्या सैन्याला पराभूत केले. त्यांचा राज्याभिषेक सहा जून एक सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर झाला. त्या दिवशी ते छत्रपती झाले आणि स्वराज्याला अधिक बळ मिळाले. शिवाजी महाराज हे धैर्य, पराक्रम, बुद्धिमत्ता आणि प्रामाणिकपणाचे प्रतीक होते. त्यांनी आपल्या आयुष्यात लोकांच्या कल्याणासाठी कार्य केले. आजही त्यांचे विचार आणि आदर्श आपल्याला प्रेरणा देतात. आपण सर्वांनी शिवाजी महाराजांसारखे देशप्रेम, धाडस आणि प्रामाणिकपणा आपल्या जीवनात आणला पाहिजे. त्यांचे जीवन हे आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि त्यांचे स्वा स्वराज्याचे स्वप्न आपण सदैव लक्षात ठेवले पाहिजे. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.